भ्रष्ट दलालांची काळी युती, सरकार कोणाचीही असो, बिल्डर, पोलीस, महापालिका प्रशासन आणि राजकारणी यांची अभद्र काळी युती राज्यात काम करत आहे. काळा पैसा कमवायचा, तो पांढरा करायचा, त्यातून सत्ता मिळवायची हे सूत्रच या दलालांनी ठेवले आहे. यामध्ये जे जे दोषी आहेत त्या सगळ्यांना आतमध्ये टाकावे. पुण्यातील Porsche car hit and run प्रकरणातील आरोपीचे रक्ताचे नमुने ससून रुग्णालयातील डॉक्टर अजय तावरे याने कचरा कुंडीत फेकले. त्या जागी भलतेच रक्ताचे नमुने तपासणीसाठी दिले. भलेही आज डॉक्टर अजय तावरे याला पोलिसांनी ताब्यात घेतला आहे, पण या प्रकरणाचा एक धक्कादायक खुलासा झाला आहे. अपघातानंतर चर्चेत आलेले महायुतीचे आमदार सुनील टिंगरे, कारण सुनील टिंगरे यांनी आरोपीला वाचवण्यासाठी पोलिसांवर दबाव आणल्याचा आरोप झाला. सुनील टिंगरे पोलीस ठाण्यात हजर होते. जनतेचा संताप दिसू लागल्यावर टिंगरेंनी तो मी नव्हेच म्हणून हात वर केले. मी त्याच्याकडे कामाला होतो, माझे जुने संबंध आहेत, अशी मखलाशी आमदारांनी सुरू केली. आगामी विधानसभेला जनमत विरोधात जाऊ शकते हे लक्षात आल्यावर हे महाशय सावरले. मात्र सर्व प्रकरणात त्या अगरवाल बिल्डरचे लाडीक बाळ कसे वाचेल यासाठी पूर्ण शासकीय यंत्रणा त्यांनी झुकवली, हे आता उघड झाले. याच आमदार सुनील टिंगरे यांनी भ्रष्टाचारी डॉक्टर अजय तावरे यांची नियुक्ती महायुतीचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या माध्यमातून ससून रुग्णालयात केल्याचे पत्र लीक झाले आहे. हा डॉक्टर अजय तावरे कोणी पुण्यात्मा वा देव माणूस नसून पुण्यातील बीजे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात वैद्यकीय अधीक्षक म्हणून कार्यरत होता. किडनी प्रत्यारोपणाच्या गैरव्यवहारामुळे याला काढून टाकण्यात आले होते. नंतर तोडपाणी करून परत कामावर रुजू झाला. दुसऱ्यांदा उंदीर चावल्याच्या घटनेत दोषी असल्याने परत काढून टाकला होता. महायुतीचे अजित पवार गटाचे आमदार सुनील टिंगरे यांचा वरदहस्त प्राप्त झाला आणि अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री हसन मुश्रीफ यांच्या आदेशानुसार डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये डॉक्टर तावरेची ससून रुग्णालयात नियुक्ती करण्यात आली. अजितदादा यांचेच दोन्ही सहकारी असल्याने त्यांची गोची झाली. खरे तर लीक झालेल्या पत्रामुळे सदर प्रकरणात आमदार सुनील टिंगरे पहिल्या दिवसापासून आरोपींना वाचवण्यासाठी प्रयत्नशील आहेत असे स्पष्टपणे दिसत आहे. त्या आमदाराचे त्या दिवशीचे फोन कॉल्स तपासले जातील का? जर आमदाराने रक्ताचे नमुने बदलायला लावले असतील तर पुरावे मिटवण्यासाठी जे कलम आहेत त्या अंतर्गत आमदारावर कारवाई होईल का? त्या डॉक्टरला पैसे कोणी पोहोच केले? हा सगळा तपास पूर्ण होईल का? की हे लोक नेहमीप्रमाणे दुसरंच काहीतरी नवीन कांड करून जनतेचे लक्ष दुसरीकडे वळवण्यात यशस्वी होतील? कोणी कितीही मोठा असला तरी मी सोडणार नाही, वाचविणार नाही असे अजितदादा सांगत आहेत. आता त्यांचीच परीक्षा आहे.